हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर M H C E T L L B five इयर्सचा exam जे आहे ते तीस तारखेला आहे. आजपासून फक्त दहा दिवसच बाकी आहे तुमच्याकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शंभरपेक्षा जास्त मार्क कसे मिळतील, दहा दिवसात तुम्ही काय केलं पाहिजे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि गव्हर्मेंट कॉलेजला ॲडमिशनसाठी किती मार्क तुम्हाला लागतात हे पण आपण ह्या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण वळूया मुद्द्याकडं. तर हे बघू शकता तुम्ही, लास्ट इयरचं हे कट म्हणजे रँक आहे एकशे एकोणतीस हे फर्स्ट होता, त्याच्यानंतर एकशे अठ्ठावीस, एकशे सव्वीस अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडतात. शंभरपेक्षा जास्त एकशे तीसपर्यंत मार्क पडतात. तर हे मागच्या वर्षीचा रिझल्ट आहे, एकशे एकोणतीस हे हायेस्ट होता लास्ट इयर. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठीच ग्लोबल ऑनलाईनवरती एक कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला शॉर्ट नोट्स, त्याच्यानंतर थर्टी टेस्ट तुम्हाला भेटणार आहे, त्यामध्ये थर थर्टी टेस्ट भेटणार आहे. त्यामुळे तुमचं जे आहे टाईमचं नियोजन चांगलं होईल, टाईम जे आहे टाईमचं नियोजन चांगलं होईल आणि तुम्हाला सगळे क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट केले तरच तुम्हाला आउट ऑफ मार्क दीडशेपैकी तुम्हाला मार्क भेटतात. बरेच विद्यार्थ्यांचा काय प्रॉब्लेम होतो, स्टडी त्यांचा खूप असतो बट त्यांची प्रॅक्टिस वगैरे नसते, त्यामुळे त्यांचे क्वेश्चन अटेम्प्ट होत नाही आणि त्यांना जे आहे दीडशेपैकी मार्क भेटत नाही. जर तुम्ही पूर्ण क्वेश्चन सोडवले तरच तुम्हाला जास्त मार्क तिथे मिळतात. आणि यामध्ये एक प्लस पॉईंट असा आहे की यामध्ये निगेटिव्ह मार्क नाही आहे, म्हणजे तुमचा मार्क चुकला तर मार्क कटत नाही तुमचे, जे मार्क आहेत ते तुम्हाला भेटून जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठीच टेस्ट देणं तुम्हाला खूप गरजेचं असतं. तुमचा टाईमचं नियोजन वगैरे चांगल्या प्रकारे होतो आणि क्वेश्चन वगैरे तुमचे सगळे अटेम्प्ट होतात को पेपरमध्ये. आणि दहा दिवस हे खूप झाले तुमच्यासाठी. हे M C Qs question bank पण यामध्ये आहे, नोट्स एम सी क्यूज वगैरे जे आहे ते पण आम्ही यामध्ये देणार आहोत. याची जी फीज आहे ते फक्त नऊशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. तर या नंबरवरती तुम्ही लगेच कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा आणि तुमच्या प्रिपरेशनला स्टार्ट करा. कारण की विद्यार्थी मित्रांनो, फक्त दहा दिवसच बाकी आहे आणि ज्यांना गव्हर्मेंट कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असतं त्यांच्यासाठी शंभर प्लस मार्क लागतातच, म्हणजे शंभरपेक्षा जास्त मार्क त्यांना पाहिजे. शंभर पंच्याण्णव शंभर जरी असले तर त्यांना ॲडमिशन भेटतो गव्हर्मेंट कॉलेजला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण टेस्ट वगैरे सोडवल्या, त्याच्यानंतर एम सी क्यूज वगैरे रीड केले तर तुमचे जे आहे दीडशेपैकी शंभर प्लस तरी मार्क जातील तुमचे. तर हे आमची गॅरंटी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा. आणि जे एक्झाम जे आहे त्याचा हायलाईट पण आपण बघून घेऊया. एक्झाम हे वर्षातून एकदाच होते. त्याच्यानंतर दोन तासाचा तुमचा जे आहे कालावधी असतो एक्झामचा, दोन तास असतात तुम्हाला. इंग्लिश आणि मराठीमध्ये तुमचे क्वेश्चन असतात. ऑनलाईन मोडवर होणार आहे तुमची एक्झाम. त्याच्यानंतर एम सी क्यूज क्वेश्चन जे आहे एम सी क्यूज क्वेश्चनच विचारले जातात तुम्हाला. आणि जे आहे एक मार्काला एक क्वेश्चन असतो आणि करेक्ट क्वेश्चनला म्हणजे करेक्ट आन्सरला एक मार्क असतो आणि इनकरेक्ट क्वेश्चनला तुम्हाला झिरो मार्क भेटतो. तिथे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे आणि स्टेट लेवलची एक्झाम आहे हे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन एक्झाम आहे तुमची, त्यामुळेच तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं असतं. ऑनलाईन जे आहे तुम्ही एक क्वेश्चन म्हणजे एक क्वेश्चन सोडवला, तुम्हाला डायरेक्टली दहाव्या पंधराव्या क्वेश्चनवरती जायचं असेल तर तुम्हाला तेवढं वेळ तिथे जातो तुमचा. तर ह्या प्रकारे आपण जे आहे टेस्ट जे आहे त्या प्रकारेच आपण जे आहे बनवलेलं आहे. म्हणजे ऑनलाईन तुमचे टेस्ट असतात तर तुमची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस होते आणि तुम्ही एक्झाममध्ये त्या प्रकारेच जे आहे सगळे क्वेश्चन सोडवतात आणि तुम्हाला जास्त मार्क डेफिनेटली भेटतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला टाईम पुरत नाही, स्टडी खूप झालेला असतो बट टाईम पुरत नाही. याचा अर्थ म्हणजे तुमचं प्रॅक्टिस नसते, टाईमचा मॅनेजमेंट कसं करावं जे आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो कोर्सला जॉईन करा, तुमची टाईमचा मॅनेजमेंट वगैरे जे आहे तो तुम्हाला आयडिया येईल. तर हे असतं त्याचं सिलेबस जे आहे. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंग हे जे आहे तुमचं जेवढं स्टडी झालेलं असेल तेवढं तुम्हाला इथे येतील mark. Thirty plus thirty five plus तुम्हाला यायलाच पाहिजे इथे. त्याच्यानंतर जनरल नॉलेज करंट अफेअर हे तीस मार्काला असतो. लॉजिकल अनॅ ॲनालिटिकल रिझनिंग जे आहे तीस क्वेश्चन असतात चाळीस मार्काला. तर विद्यार्थी मित्रांनो, हे क्वेश्चन थोडे तुम्ही लास्टला सॉल्व करायचे. हे जे स्ट्रेट फॉरवर्ड जे असतात ते क्वेश्चन तुम्ही लवकरात लवकर सोडवायचे. मॅथचे क्वेश्चन जे आहे सोपे सोपे क्वेश्चन ते आधी सोडवायचे आणि जे हार्ड क्वेश्चन आहे टाईम जिथे जास्त जातो तर तिथे तुम्ही थोडं म्हणजे लास्टला बघायचे ते क्वेश्चन. त्याच्यानंतर इंग्लिश हे जे आहे तुमचा जेवढं स्टडी झालेलं असेल तेवढं तुम्हाला यामध्ये लवकरात लवकर क्वेश्चन सोडवायचे. त्याच्यानंतर बेसिक मॅथ असतो, हे पन्नास मार्क जे आहे ते थोडं म्हणजे टाईम तिथे जास्त जातो. मॅथ मॅथमॅटिक्स वगैरे जे आहे ते सोडवायला तुम्हाला थोडं टाईम जा जातो. बट जे शंभर मार्क आहे तुमचे, शंभर मार्क जे आहे ते तुम्ही <clears throat> पहिल्या टप्प्यामध्ये ते सोडवून टाकायचं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजचा व्हिडिओ होता आपला हे तीस.